अजून दोन खेकडीला पुरला पाहिजे बरं.
हा पुराला ना.
<laughs> मसाला लगेच चूल करायची तयारी. आधीच एक तर खेकडी अजून भेटल्या नाही पकडायच्या तरी आधीच तयारी झालेली आहे बघा. हे बघा कसली बघा.
खेकड खेकड खेकड.
आ, कुठं बसली होती अशी?
हा ते बघ ना बरोबर बसली कशी ना. डायरेक्ट एका झटका धरायची बरं का अशी. हा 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 एकच नंबर बघा.
Audio Jungle.
तर चला संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि आज आम्ही निघालोय संध्याकाळी खेकडींसाठी. हे बघा काय काय घेऊन निघालोय, बॅटऱ्या काय काय सगळं काय घेऊन निघालोय. आणि आज आहे ना एकदम तुफान प्लॅन आहे मित्र मित्रांनो. खेकडे पकडायचे आता आणि तिथंच आपल्याला मस्तपैकी हे बनवायचं आहे, भरून बनवायचं आज ना. अशी का निघाले बघा इकडं, अशी का पण आहे. संध्याकाळी एकदम मस्त वातावरण आहे मित्रांनो आणि नदीला पाणीसुद्धा एकदम क्लिअर आहे. बघू खेकडे लगेच पकडायचे आणि एकदम फ्रेश फ्रेश अशा खेकड्यांचा मस्तपैकी भरून यावेळेस बनवायचा आता. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला डायरेक्ट जाऊयात आता नदीवरती. तर खाली येता येता मित्रांनो बघा अंधार पडत आला, अजून नाही पडला म्हणजे बघू तर अंधार पडायच्या आधी आपल्याला जाऊन तयार करायचे. तर हे बघा सगळेजण चालत आपल्यासोबत. आज आशिक आहे दादा पिल्ले. तर लवकरात लवकर म्हणजे आपल्याला जायचं आहे घरी, कारण की वाघाची भीती असल्यामुळं थोडं लवकरच म्हणजे आत्ता वाजले साडेसहा सहा वाजले सॉरी, खाली अर्धा तास यायला लागला. तर आता खेकडी पकडून घेऊ. आधी रेसिपीची तयारी करूयात, सगळं दगडी वगैरे गोळा करून घेऊ रात्र पडायच्या आधी, आणि मग रात्र पडली की मग खेकडे पकडू, कारण की जोपर्यंत रात्र पडत नाही तोपर्यंत खेकडे काय आपल्याला भेटणार नाहीत. एकदमच जबरदस्त वातावरण आहे मित्रांनो बघा. आणि इथं तयारी करूयात एकदम पाण्याच्या शेजारी मस्त इथं एकदम जवळ असं हे करूयात, चूल करूयात इथं असं या साईडला. आणि इथंच आपल्याला खेकडे पकडायचे आता. कसलं भारी दिसतंय बघा एकदम. पण हेच थोड्या वेळाने एकदम डेंजर होईल, खतरनाक होईल असं. हे बघा इकडे खाली पण एकदम मस्त. आता खालीपासून इथपर्यंत अख्खे खेकडे पकडायला जागा आहे, त्याच्यामुळं इथं चूल करूयात. तेव्हा पिल्या गेला हे आणायला, दगड आणायला. अशी कसं दगड घेऊन येते आशिकाने याने पिल्याने एक एक दगड आणले. लगेच चूल करायची तयारी. आधीच एक तर खेकडी अजून भेटल्या नाही पकडायच्या तरी आधीच तयारी झालेली आहे बघा. <laughs>
हळू बर का.
ते बस
हा
आता फाट्या बघा रे पटकन.
दादा ते गेलेत बघा फाटे आणायला, फाटे शोधायला गेलेत पलीकडच्या साईडला वरती. आशिका पण गेली मदतीला त्यांना. एकदमच जबरदस्त लोकेशन आहे मित्रांनो. आणि लास्ट टाइमला जसं गढूळ पाणी होतं तसं नाही, एकदम क्लिअर पाणी बघा, एकदम स्वच्छ आणि एकदम क्लीन पाणी दिसतंय. आता आहे ना जास्त वेळ नाही लागणार आहे मित्रांनो अंधार पडायला, कारण की आता खूपच लवकर अंधार पडतोय. म्हणजे सात वाजेपर्यंत तर पूर्ण काळोख होतोय. आता सहा साडे सव्वा सहा वाजत आले तरी पण बघू शकताय मागे एकदम अंधार पडायला लागले. तर त्याच्या आधी आपण पूर्ण तयारी करून आधी घेणार आहे आणि त्याच्यानंतर खेकडे पकडायला जाणार आहे. त्यासाठी आता बघा इकडे अशी चूल वगैरे पेटायला लागले आणि चुलीवरती आपण आधी भात वगैरे काय असेल ते बनवून घेणार आहे आणि नंतर मस्तपैकी आपण भरलेल्या खेकडी बनवणार आहे. तर आपण आहे ना पहिल्यांदाच भरलेल्या खेकडी बनवणार आहे. कशा बनवणार आहे त्या दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आपली चूल तर पेटली, आता आपण भात घालून घेऊ. आम्ही नेमके खाली नदीला आलो ना, आमची गाडीच पंक्चर झाली. आता परत आम्हाला संध्याकाळी जायला नाही का प्रॉब्लेम, म्हणून हे केलं त्याचा पंक्चर काढून आणि गाडी द्यायला जाऊन तोपर्यंत आपण भात शिजवून खेकडे बघू कुठं मिळत आहे का. आता इथंच बघणार आहे आपण ह्या नदीच्या कडेने वगैरे मासे मिळत आहे का आपल्याला. सॉरी मासे नाही खेकडे. अं, जर जर मिळाले तर मी तुम्हाला लगेचच दाखवते, कारण यांना माहित नाही किती उशीर लागणार आहे यायला, कारण की गाडी तर पंक्चर आहे म्हणून दुसऱ्या माणसाने येऊन सांगितले आम्हाला. परत आम्हाला रात्रीचे नऊ वाजता का दहा वाजता घरी जायला, परत मग उशीर होईल घरी जाताना आणि परत मग प्रॉब्लेम पण येईल.
बघा बघता बघता एकदम अंधार पडला मित्रांनो आणि इकडं आशिकाचा भात सुद्धा शिजवून झालाय. तर आता आपण आहे ना भात झाला ना ना आ हा ते बघा भात पण शिजवून झालाय आणि भाकरी तर आपण घरूनच आणल्यात. तर आता तयारी करूयात खेकडींची. तर आता खेकडी निघाल्या असतील मित्रांनो, बराच वेळ झाला आता. तर चला आता खेकडी शोधायला जाऊयात. तर चला आता जाऊयात मित्रांनो, बघू काय खेकडी भेटतायत का. एकदम काळोख पडलेलं आहे. हा ना
कुठे जायचं काय
इकडं, हा थांब मी पुढे जातो, लय अडचण आहे. या माझ्या मागे मागे चला.
खाली
हा खाली या. पाण्यातून चालायचं म्हणजे ना कसं भीती नाही, सापाची बिपाची भीती नाही वाटत पाण्यामधून चालायला. चला या माझ्या माग मागे चला.
ही
काय
खेकड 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 खेकड.
ही ही कशी पळते बघ, कशी पळते बघ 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 बघ.
पकडा नाही तर जायचं तिला.
हा गेली, बारीक आहे रे ती, जास्त मोठी नाही.
तरी पण बघा
पळाली खोल पाण्यात गेली बघ, कशी गेली बघ.
मोठी दिसत आहे.
हा बारीक आहे रे.
मोठी आता ती.
बारका ना.
मग असं बघ ना केवढे बघ.
हा ना रे, मासे लयच मोठे आहे ना.
हम्म वळ येतो त्याला हाताने धरता येतं का?
पकडायचं का?
दोन्ही हाताने धर, दाब, चल दाब बरं.
जा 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 जा.
पळतो त्याला कळालंय.
पळल
हो
तिकडच्या साईडनं चल ना, अशी का जरा कडेने चल ना.
हे बघ, या, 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 तुम्हालाच पकडावं लागेल.
कुठं का ना?
लय मोठी आहे.
अयो
नाही नाही नाही, धर धर
शप्पथ.
लय मोठी
धर, तूच धर, तूच धर. ये ये ये, बॅटरी धर तुम्ही.
धर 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 धर, तिला धर, तिला धर.
कसली मोठी बघा,
हा ना, आता जाऊ नाही द्यावा म्हणजे झालं.
एक नंबर आहे बघा. आत्ताशी पहिली खेकडी भेटली व्यवस्थित. अरे अरे धर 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 धर, आता धर अशी का.
जाईल बरं का नाना.
अगं पाणी हलतंय ना.
हा धर धर धर, नाही नाही जाऊ दे. अरे गा गा अगं इकडे पळाली, त्या दगडी खाली जाईल
तिकडं आले, तिकडे आले.
गेली
जाऊ द्या, जाऊ द्या, थांबा
ही इकडे. आणि मोठी दगड आहे, हिच्या खाली जाईल, हिच्या खाली जाईल.
थांबा, पाणी गडूळ करू नका. मग मला काही दिसत नाही पाण्यामध्ये.
हा थांब, हा हा थांब, हा व्यवस्थित धर आणि व्यवस्थित धर.
तिकडे पळेल बरं का नाना, तिकडे बघ. अयो गडूळ झाला.
पुढे येतोय का?
हा लागली का? हा हात देशाल बरं.
चावल
पूर्ण आतमध्ये जाऊन बसले का?
बीड.
अय शपथ.
दिसते का तुला? झाल्या एकदम मस्त साईज आहे. काय का दगड आली ती
एक नंबर ना.
पकडायची का अशी? तर मित्रांनो पहिली खेकड तर भेटली आपल्याला, ते पण एकदम मस्त मोठ्या साईजमध्ये.
हा ना, ते पण जबरदस्त.
पकडायला थोडी मेहनत घेतली, कारण की मी पण मी कॅ मोबाईल पण पकडला, कॅमेरा पण पकडला, त्याच्यामुळं जमत नाही. पोरांना तर काय हे होणार नाही. अशी का आज घाबरायला लागली कशी काय? काय का?
खेकडे बारीक
हा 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 मोठी होती का तिथं?
इकडे मोठी होते, हे बारीक आहे.
हा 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 इथे एक दिसले मित्रांनो, बारीक आहे बघा, बारीक म्हणजे चांगली साईज आहे, एक नंबर. हे बघा गडूळ गडूळ झालं माझ्या याने पाय. आता नेमकं काय आलंय तर माणसं आपली तिकडं सगळी थांबली आणि मी एकटंच आलो होतो इकडं. तरी बघू आपल्याला जमते का पकडायला. बारीकही जास्त मोठी नाही. हे बघा भेटली ती, मस्त आहे बघा. आईला मी तिथून आताच आलो ग.
तुम्हाला काही दिसत नाही, तुम्हाला काही दिसत नाही तिथं.
हा कुठं का ना? हा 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 बॅटरी बंद कर, तुझी बॅटरी बंद कर. दे इकडं माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. अरे लय मोठी रे, थांब बरं का एक मिनटं. हे बघा मित्रांनो कसली मोठी बघा, एक नंबर खेकडी दिसली अशी का. अगं पकड ना, नाही काय करते येडेस का तू अशी काय दचकली हो, कसं व्हायचं ग? हा धर आता, धर धर शिंगडा धर दोन्ही. हा हा असं काहीतरी.
लईच मोठी ती, लई मोठी.
हा हा ना, ओढ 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 बाहेर ओढ ओढ. अरे कसली आहे रे, एक नंबर. <laughs> आईला तुला बोलावल्याचा फायदा झाला का असे का?
हा ना.
हा कसली साईज भेटली बघा, एक नंबर.
ये बाय, आण पिशवी
मी सुद्धा इकडे पकडली होती एक मित्रांनो, आणि तीच घ्यायला आशिकाला बोलित होतो. <laughs> तेवढं आशिकाला सुद्धा भेटली मस्त. टाका ही बॅटरी तर माझी एक टाकू दे ही बॅटरी घे, तुम्हाला पण घेऊन यायला लागतं तिकडे सोबतच रे. चला बघ इथं दिसली का नाही ते?
सोबतच.
ही तर ही ही केवढी आहे ही, हा कसली मोठी आहे बघ ना.
हा दिसली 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 दिसली.
व्यवस्थित बरं का, इकडे खाली पळून नको देऊ, लगे प्रवाहात पोहावून जाईल. हम्म
नाही तिकडे जा.
हा बरोबर, दोन्हीकडून हात घाल बरोबर.
हे सगळं मोकळं आहे, पाण्यात पुढे दुसरं लागा नाही.
हा नाही इकडे खालती पळाली का मग सापडणार नाही ना.
खालून जा ना आणि
कुठं का गेली? हा तिथंच लिखाली, तिथंच हे झाले. हा धरली का? ए थांब दादू बाळा थांब. हा मस्त भेटली ना, चांगली.
हा पकडली का? धर बाळा.
हा धरले ना, एक नंबर भेटले रे हे का नाही?
एक नंबर साईज
तशी अशी एकदम शांत असते ना तेव्हाच पकडायची असते, नंतर मग एकदा ते पळायला लागले ना मग लय फास्ट पळतात, मग भेटते नाही.
इकडे करा ना.
ठीक आहे. ही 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 दिसली का अशी का? तिलाच दिसली मी म्हणते दिसली का? <laughs>
तुम्हाला दिसलीच नाही आवले केवढे खेकडे.
मला नव्हती दिसली. हा, मला नव्हती दिसली अगं अशी का, मला नव्हती, मला नव्हती दिसली आधी.
तुम्हाला दिसतेच नाही आवले. अरे जायचं दिसत.
<laughs> खालीच टाकायची नाही तर बरं का.
हा ना
इथं दोन तीन बसले बरं का पटापट का नाही.
हा ना.
अशी का आली बघा तिकडून खेकड दाखवतो तुम्हाला. हे बघा लय एकदम जबरदस्त आहे खेकड अशी का बरं का. दिसली का नाही तुला? हा हे बघा कसली आहे बघा.
कुठं बसली ती अशी?
हा ते बघ ना बरोबर बसली कशी ना, डायरेक्ट एका झटका धरायची बरं का अशी का, नाही तर पळेल पक्की जोरात. हा धरली का?
कुठे गेली ग?
अगं तुला चावल ती हा हाताखाली ती धर ना.
खा खेकडे खेकडे.
काय तू बरोबर नाही बरं का अशी का तू. एक नंबर घे भेटली बघ.
आहा!
काय होते रे तिकडे होती का एक?
नाही होती.
हा ना मस्त भेटली बघ, एक नंबर साईज आहे बघा. बऱ्याच वेळा वेळानंतर भेटतात मित्रांनो.
पळाली पण इकडे.
मोठे मोठेच घेतलेत आपण.
दादू दादू हे बघ इथं इकडे इकडे आहे काय? हा इथे का?
मोठे आहे का? हा थांब थांब थांब, कुठं रे कुठं रे गेली?
धर, धर, धर. लक्ष दे फक्त. मग पाणी हलू नका, पाणी हलायला ती दिसत.
दिसली रे? कुठं रे कुठं? मला दिसली नाही.
थांबा आम्हाला दिसू द्या आधी. थांब शांत शांत हाय, छोटी आहे.
कुठं रे? अरे लय बारीक आहे ती, लय बारीक बाळा ती. तर चला आता जाऊयात आता मित्रांनो. बघ बरंच लय खेकडे पकडल्या आणि जेवढं म्हणावं तशा चांगलं भेटले ना मित्रांनो, कारण की अजून मला वाटतंय की टाईम आहे खेकडे निघायला. खेकडे थोडा उशिरा निघतात, आपण लय लवकर आलतो ना त्याच्यामुळं आपल्याला जास्त नाही भेटलं. तर आता जाऊयात, बराच लांब आलो आपण, ते स्वयंपाक बनवलाय ते सगळं तिथंच ठेवलंय आपण. <coughs> तर आता जाऊयात खालती आणि मस्तपैकी रेसिपी बनवूयात. आता मित्रांनो आलोय आपण चुलीपाशी, आपण जिथं चूल बनवलेली तिथं <laughs> चूल पार इजून गेली. हा चला पेटवा पेटवा चूल, चला पटापट पे पेटवा चूल. मी खेकडे साफ करून देतो तुम्हाला, मस्तपैकी बनवूयात आता रेसिपी. ज्या मोठ्या मोठ्या असेल ना त्या घेऊयात. आणि हा बरोबर भरपूर भेटल्या बघा, चांगल्या मोठ्या मोठ्या आहेत.
भरपूर मोठे आले की
त्याच्यातल्या ज्या मोठ्या आहेत ना त्या घेऊयात आणि मस्तपैकी त्या भरून बनवू. हा तर एकदम थोड्या वेळामध्ये मित्रांनो भरपूर साऱ्या खेकडे भेटल्या. चला आता पटापट अशी का चूल पेटवते तोपर्यंत आपण मी नीट करून देतो अशी का मस्तपैकी भरून खेकडे बनवूयात.
<laughs>
मस्त मोठ्या मोठ्या नाही
वर येतील ना,
हा ना, पाण्याचे एकदम पाण्याचे शेजारी.
मोडून घ्या ना आधी. मोड मोडा तुम्ही तोपर्यंत सुरू करते.
चालेल चालेल.
ए झाली का दादू चूर? आवर आवर लवकर. हा बघ कसा बसलाय. पिला भूक लागले?
नाही.
<laughs> नाही.
पूर्ण कसलं भरलेलं आहे
हा आताचे खेकडे भरलेलेच असतात.
एकदम एक नंबर अशा भरलेले. बा ताट आण बरं.
भातावरच देऊ का?
हा दे.
हा दे भातावरचा दे इकडे. तर बघा आपण आहे ना सगळं असं हे जे आहे ना हे आपल्याला त्या बाजरीच्या पिठामध्ये मसाल्यामध्ये टाकायचंय. हे बघा हे, आणि बाकीचं हे जे आहे ना हे आतलं हे सगळं काढून टाकायचंय. तर हे आता व्यवस्थित साफ करून अशी का देतो तोपर्यंत अशी का चूल पेटव. हा एकदम व्यवस्थित.
हा सगळे खेकडे तसेच बनवून घेणार आहे ना आपण.
हे बघा हे सगळं असं सगळं बनवून घेणार आहे आणि हे काढलेलं आहे बाजूला आता. आणि मग हे जोडायचंय परत. तर आता हे आपण मस्तपैकी हे करूयात, काढून साफ करून देतो तिला. तर हे बघा मित्रांनो हे सगळं आपण याच्यातलं साफ करून घेतले, आतली घाण पूर्ण काढून टाकले. हे बघा हे सुद्धा पूर्ण साफ केले. आता आपल्याला ना याला मसाला भरायचा आहे अजून. मसाला भरल्यानंतर ते आपण असं पॅक करणार आहे. हे बघा असं पॅक करणार आहे. हे दोन खेकडी तर आपले झालेले आहेत बघा साफ करून. सर्व तयारी केली मित्रांनो. हे बघा खेकड्या साफ करून घेतल्यात आपण व्यवस्थित. त्याच्यानंतर इकडे मसाले आणि काय काय घेतलं का याच्यामध्ये?
कशामध्ये?
याच्यामध्ये ताटामध्ये
हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, हे बाजरीचा रोम आहे, हे ते खेकडीचा मांदा आहे आणि ते मिक्स मसाले मी सगळा गरम मसाला, लाल तिखट आहे, धना पावडर आहे आणि हे हळद आहे.
हा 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 ओके. तर सगळे मसाले घेतलेत मित्रांनो. आता याच्यामध्ये भरणार आहे. आता ते आधी मिक्स करून घे तिथंच गेलो.
हा हे सगळं मिक्स करते.
हा व्यवस्थित सगळं व्यवस्थित मिक्स करून घे.
झालंय.
याच्यामध्येच ठेवायच्यात मित्रांनो आपल्याला ते भरून. तर बघा असे का कशी भरते.
असं ना दाबून घ्यायचं नाही का, बरं.
हा हा उलटी लावली का? <laughs> हा
आव लावतो आणि असं दाबायचं, दाबलं का हा ते सगळं लागल.
हा म्हणजे मग त्याला सगळा मसाला लागेल त्याला.
आणि इकडे वर पण चोळायचं थोडस.
आणि हा तर कसं बघा मस्त मसाला लावून घेतलेला आहे मित्रांनो.
जोड दाखल
आणि त्याला आता अशी का लागली बांधायला, तर बाजरीचा रोमन ते भरून घेतलंय मस्त त्याच्यामध्ये.
असं असं कर.
हा तर हे उघडू नये ना मित्रांनो, त्यासाठी आशिकाने त्याला धागा बांधून घेतलाय. तर एक खेकड बघा आपली तयार झालेले.
नीट वाटत नाही.
हा नाही तर <laughs> आता आहेच तसं आहे. तर अजून दोन खेकडीला पुरला बघा बरं.
हा पुराला ना.
<laughs> मसाला हा बरोबर बरोबर होता ना, बरोबर होता, तसंच होता का? बरोबर होता. हा तसंच आहे तसंच. हा बरोबर तेवढ्या खेकडी त्याच्यात बरोबर बसल्या ताटामध्ये का?
आता ते इकडे पाणी पण बघा उकळून झालेलं आहे. पाण्याला पण उकळी आधीच ठेवली होती उकळी आणायला. आता आपण हे ठेवणार आहे.
तर खाली पाणी ठेवलंय मित्रांनो, नॉर्मल पाणी ठेवलंय खाली. काय
पाणी नॉर्मल ठेवले, उकळी आलेली उकळून घेतले.
हा पाणी आलंय, पाणी ठेवलंय.
आपण आता त्या उकळीच्या पाण्यावर आता अंदर हे करा, अन्न शिजवणार आहे नाही का.
हा, वरच्या वरच शिजवणार आहे. तर वर बघा ठेवलं ते याच्यामध्ये जे आळूची भाजी करण्याचं जे हे असते ना, सेम तशीच प्रोसेस आहे. वरच्या वर ठेवलंय, पाणी खाली ठेवलंय आणि वरून झाकण ठेवणार आहे. तर आता चला आता आहे ना झाकण ठेवूयात मित्रांनो आणि शिजून देऊयात. एक पंधरा वीस मिनिटामध्ये आपलं जी रेसिपी आहे ती रेडी होईल. यावर्षी पहिल्यांदाच रात्रीच्या खेकडींसाठी आले, ते पण असं डायरेक्ट प्लॅन करून. पण तरी पण असं म्हणावं तशा एवढ्या खेकडी भेटल्या नाही, नाहीतर मग आहे ना मित्रांनो लई कधी कधी खेकडी भेटतात. आपण लवकर आल्यामुळं रात्री आहे ना नऊ दहा नंतर जास्त खेकडी निघतात, पण आपण आज लई लवकर आलतो ना उजेडातच, त्याच्यामुळं मग बाकीची तयारी केली, म्हणून आपल्याला लई नाही खेकडी भेटल्या. तर आशिकाने भाकर बघा काढून घेतली आणि थोडी थोडी सगळ्या लागले सगळी पोरं आता. <laughs> बराच वेळ शिजलाय. बघू जरा आशिका काढ बरं.
अरे तर बघू शकताय मित्रांनो, बघा कसं शिस्त आहे मस्त खेकड्याचा आपला हे एक नंबर असा. आता मस्तपैकी काढून घेऊयात आणि खाऊया. चला मस्त भाकरीवरती भरलेल्या खेकडी आणि बाजरीच्या भाकरी मस्तपैकी खाऊयात. चला आता भूक लागली मित्रांनो भरपूर.
एक एक घेऊ काढून चुलीवर ठेवू.
हा चुलीवर ठेव आणि काढून घे.
भाकरी देऊ ना?
हा भाकरी होते ना.
बरं माझं. हा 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 हा
<laughs>
हा हा.
आ हा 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 एकच नंबर बघा, बाजरीची भाकर आणि त्याच्यावरती मस्तपैकी भरलेली खेकडी मित्रांनो, गरमागरम, आणि ते पण एकदम फ्रेश, इथंच नदीला पकडून आणि लगेच बनवले.
अहो, तो पण देतो, कितीच खायला ते.
तर हा तो मेन मसाला आहे अशी का चटका बसला का काय? <laughs> हा हा ना,
एकच नंबर. किती घरे.
हा कसला मसाला आहे बघा, एक नंबर, एक नंबर असा मसाला लावलेला आहे बघा, एकच नंबर. आणि खायचं ते डायरेक्ट.
हा.
अरे इकडे दादा आणि ती पण त्यांना पण दिले मित्रांनो, हा, ते पण लागलेत खायला. काय रे पाखरं आलेत का?
नाही, दूर लागत आहे.
दूर <laughs> दूर लागत आहे गड्यांना, दूर लागलाय. चला तर मित्रांनो जेवण करून घेऊयात आता मस्तपैकी. आता सगळ्यांना जेवण वाढतंय अशी का, भात वगैरे केलेले ते सुद्धा, आणि भाकरीसोबत खाऊयात मस्तपैकी, मसाला वगैरे भाकरीसोबत एक नंबर लागतोय. चला तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.